नमस्कार मंडळी, उन्हाळा वाळवण recipe मध्ये आज आपण पाहणार आहोत खास उपवास स्पेशल वरईचे पापड, तेही बिना झंझट, ना जास्त भिजवावे लागणार, ना सोडा ना पापडखार, आणि महत्त्वाचं म्हणजे तेल कमी पिणारे असे खुसखुशीत आणि कुरकुरीत व अगदी चिप्सप्रमाणे चवीला लागणारे वरईचे पापड. त्यासाठी आपल्याला इथे एक बाऊल म्हणजेच पाव किलो वरई आहे. ही वरई प्रथम दोन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ही आपली बाकीची प्रोसेस होईपर्यंत दीड ते दोन तास भिजवण्यासाठी ठेवायची. त्यानंतर इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे कुकरला उकडून घ्यायचे आहे. आता हे उकडलेले बटाटे आपण किसून घेऊया, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. नंतर दीड ते दोन तासानंतर ही वरई आपल्याला कुकरमध्ये एकच शिट्टी देऊन शिजवून घ्यायची आहे. तर आपण एक बाऊल वरई घेतली होती, त्यासाठी तीन बाऊल पाणी घ्यायचे आहे, म्हणजे तिप्पट पाणी लागणार आहे. आता यामध्ये ही भिजवलेली वरई घालायची आणि कुकरला एक शिट्टी द्यायची. आता एक शिट्टी झाल्यानंतर ही पहा आपली वरई खूप छान शिजलेली आहे. आता यामध्ये किसलेला बटाटा घालायचा. ठेचलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्स करायचे. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. आता हे सर्व परातीत घेऊन व्यवस्थित मिक्स करायचे. आता याचे गोळे करून एका कॅरी बॅगला थोडेसेच तेल लावून हे गोळे आपण थापून घेऊया. तेल लावल्यामुळे काय होते, हे गोळे ना कॅरी बॅगला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व गोळे थापून घ्यायचे आहे.
तर मंडळी, मी घरातच ऊन आलेले आहे, तिथे एका कापडावर कॅरी बॅग घालून त्यावर papad वाळवण्यासाठी घालत आहे. तुम्ही सुद्धा पहिल्या दिवशी घरातच व दुसऱ्या दिवशी उन्हात घातलात तरी चालते. सावलीत सुद्धा हे papad खूप छान वाळून येतात, मात्र दुसऱ्या दिवशी याला ऊन द्यायचेच आहे. तर हे पहा, असे हे आपले papad तयार झाले आहेत. एक बाऊल म्हणजेच पाव किलो वरईमध्ये वर्षभर टिकण्यासारखे भरपूर papad तयार होतात. तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, पहिल्या दिवशी सावलीत आणि दुसऱ्या दिवशी उन्हात असे हे आपले papad वाळवून मस्त तयार झाले आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि काचेसारखे हे papad तयार होतात. आता हे papad आपण तळून पाहूयात. तर मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे papad तयार होतात. papad करण्याची प्रोसेस मात्र खूपच सोपी आहे, त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये तुम्ही उपवास स्पेशल हे वरईचे papad नक्की करून पहा. अगदी चवीला चिप्सप्रमाणे लागणारे, ना सोडा ना पापडखार आणि अगदी कमी तेलकट असे वरईचे papad खूप छान लागतात. चला तर मग हे सर्व papad आपण तळून घेऊयात. तर मंडळी, तळून झाल्यानंतर हे papad तुम्ही पाहू शकता. अगदी ओरिजिनल पापडापेक्षा दुप्पट तिप्पट फुलणारे हे वरईचे papad खूप खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. आणि हे पहा, अगदी कुरकुरीत आणि कमी तेल पिणारे हे उपवासाचे वरईचे papad या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करू शकता. तर मंडळी, ही पापडाची recipe तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.